मित्रांनो, शितोळे नगर, निमसोड, तालुका खटाव हे तर पारंपरिक मैदान भरतंय. कुठली बैल आलेत, कोण कोणाबरोबर पळणार आहे हे बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. चला या माझ्याबरोबर तिकडं. मित्रांनो, स्वराज कोरेगाव हिंद केसरीचा मानकरी कोणावर पळतोय आज?
आज कोरेगाव हिंद केसरी जोडी जलवा.
तीच जोडी पळणार, जलवा आणि स्वराज.
हो, जलवा. हो.
जेव्हा जेव्हा पळाली त्यावेळेस एक चांगली कामगिरी.
हो.
चालेल, किती वाजता निघालेला?
7 वाजता निघालो.
चला, ऑल the best.
Okay.
कुठला बैल आहे?
शिरवडेचा निशान.
निशान कोणाबरोबर पळतोय?
आज बापू करकर पिंगळीचे आहेत ना, त्यांचा टायगर.
हां, टायगर. अगोदर पळाली गाडी?
नाही, पहिल्यांदाच नियोजन केलंय.
हां हां हां, चला, जालनाचा बैल ना.
जालन्याचा बैल आहे.
चला, ऑल the best. नमस्कार.
नमस्कार.
साई संतोष तोडकर यांचा साई.
हा.
साई कोणाबरोबर?
चिमण्या.
चिमण्या. आता सलग गुलालात असणारी गाडी चिमण्या आणि साई.
गोलातली गाडी.
ड्रायव्हर कोण?
शाकीर भाई.
ठरलेलं कॉम्बिनेशन आहे.
ठरलेलं सगळं एकसारखं.
कॉम्बिनेशन जेव्हा जेव्हा पळाली गुलाल पात्र तर प्रत्येक अड्ड्यात झाली गाडी.
दोन मैदानात एक नंबर, त्या दिवशी चुकीनं.
हां, तर चालेल, चला, काय खेळ आहे, पण ऑल the best.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, वादळ बैला सुट्टी मेकर, नाव सांगा.
प्रवीण बरगुडे.
बर, कोणावर पळतोय वादळ?
तांडव बरोबर.
तांडव हाय ती जोडी गुलाल घेतलेली त्या दिवशी.
आहे ती जोडी. गुलाल तेशी तिसरा.
कितवा नंबर झाला त्या दिवशी? तिसरा. चांगला आहे, ऑल the best.
धन्यवाद.
कुठला बैल आहे?
कळंबीचा राजा.
कळंबीचा राजा, मोठा बैल आहे चांगला. कोणाबरोबर पळतोय आज?
आज फडके साहेबांच्या त्या काय वादळ, हा अंजीर.
अंजीर आणि राजा.
राजा.
चालेल चला, ऑल the best. मित्रांनो, महाराष्ट्र केसरी कंदूरचा राजा, जे गेलं मैदान झालं कदमवाडीचं, त्यातला मानकरी कोणावर पळतोय?
आज पाहणार आहे बुंगाडॉन सांगते.
भुंगा.
होय.
भुंगा आणि राजा, चांगली गाडी पळेल.
राजा.
ह्याच्या अगोदर पडली नाही ना कधी?
चांगली गाडी. ह्याच्या आधी पळालेली की 2 नंबर केलेला त्या तिच्या अड्ड्याच्या जागेवर तिथं.
हां हां, चालेल चालेल, ऑल the best.
हम्म.
नमस्कार. लाडू आणला कुमट्यावरनं. कोणावर पळतोय आज?
पळतोय आता अर्जुन.
हां, अर्जुन.
अर्जुन
उर्मिलाताई यांचा अर्जुन आणि लाडू पळालेत का ह्याच्या अगोदर?
उर्मिलचा आहे. नाही नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पळालाय. चालेल चालेल, ऑल the best. पळाल ती बैल. मित्रांनो, आत्ता चालू सीझनचा एक आपण गुलालात राहणारा बैल कंटिन्यू, बादल, अंबरनाथचा बादल. बादल कोणावर पळतोय?
काना पाटलाच्या मेहरबानवर. हो.
मेहरबान बरोबर. चांगलं एकदम. तो आत्ता द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक घेतलेलं माळशिरसला.
हो, चांगला. आता ते बी कंटिन्यू बोलायला आता आपल्याला पण आहे आता.
हां, चांगली गाडी पळेल. ड्रायव्हर कोण?
अमर ड्रायव्हर.
अमर ड्रायव्हर.
हो.
चालेल चला, ऑल the best.
धन्यवाद.
होय, सगळं एफ एफ दिसतात. कुठे गेलेला नंबर?
बरेच मैदान केलं, 7 मैदान झाले सलग 1-2 नंबर.
हां, आदतला पळतो का?
आदतला, ओपनला.
होय. आत्ता किती जाते?
आता 2 दाते.
होय. पायरा कोणावर आहे?
आज मोडलिमचा भारत आहे.
चालेल चला, ऑल the best. मित्रांनो, शॉर्ट गन मेहरबान बिनजोडला अतिशय चांगला पळणारा बैल कोणावर पळतोय?
आज अंबरनाथवाल्यांचा बादल.
हां, मगाशी सांगितलं त्यांनी, बघू शकता मेहरबान. मित्रांनो, कन्नरखेडचा माणिक, माणिक कोणावर पळतोय?
आज तुषार घोरपडे आणि पंढरीशेठ फडके यांचा पक्षा.
पक्ष आणि माणिक चांगला पायरा आहे. चला, ऑल the best. मित्रांनो, पुसेगावचा हिंद केसरी रोमन आणि तिकडं सरदार कोणावर पळणार आहे?
घरचीच गाडी.
पुसेगावमध्ये जे हिंद केसरी झाले होते रोमन आणि सरदार, हे पळणार आहेत एकत्र आज. चित्र्या, चित्र्या कोणावर पळतोय?
चित्र कॅप्टन बरोबर.
शेजारी बांधलाय. कॅप्टन, कॅप्टन कुठला आहे?
निमसोड.
इथलाच आहे. कुठं कुठं गुलाला राहिलाय?
त्या दिवशी सातेवाडीत केला की 7 नंबर.
अरे गुलालाच आहे, चांगला पायर आहे. All the best.
हो.
Laksha, laksha कोणावर पळतोय?
आज गुल्याचा पक्ष.
गुल्याचा पक्ष का? बर. आणि इकडे एक अजून एक बैल आहे. कुठला बैल आहे हा? कुठला?
काळेवाडी.
काळ्यावाडीचा कुठला?
सागर.
सागर. कोणावर पळतोय?
रुबाब सत्ता रोड.
चालेल तर ऑल the best. हा अर्जुन आणि पळणार आहे लाडू. तर हे पैरे आहेत मित्रांनो. तुम्हाला खूप चांगला पायरा कुठला वाटतोय? तर हे पैरे आहेत, तुम्हाला कुठले माहिती आहेत तेही सुद्धा सांगा कमेंट्समध्ये. काय काय बैल यायला सुरुवात झालेली आहे, काय काय मालकांची इच्छा नसते सांगण्याची, ठीक आहे, त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. पण हे प्रामुख्याने पैरे राहणार आहेत. मला सांगा कुठले पैरे चांगले आहेत व का, कमेंट्समध्ये सांगा.